तर आम्ही चाललो आहे आईबरोबर कोंडीवर कपडे धुवायला. आमचं गाव आहे, आमचं वरळ गाव. मामी बरे हो ना?
बरोबर आहेत ना?
काय नाही, मस्त. मामा कसं आहोत? सगळा व्हिडिओ, गावचा व्हिडिओ.
कुठं आता कोंडीवर?
आईबरोबर चाललंय. दीप येतोस काय? दक्ष गेला, चल ये कोंडीवर ये. आय तू ये, नको टेन्शन घेऊ, ये. मी आहे, टेन्शन नको घेऊ पप्पांचा. मासाची आपण व्हिडिओ बनवूया, ये. आमच्या गावातलं दुकान आहे विठ्ठल भाऊजींचं. हे बघा, ते दुकानात कोण नाही वाटतं. हे भाऊजी आहे, भाऊजींचं दुकान आमच्या. चालेल भाऊजी, कोण राहतोय? हो, असंच फिरत फिरत जात आहे. हे देखो, हे हे आमचा अविना दादाचा बच्चा आहे.
अरे नाही येत आपल्या इथं.
कुठं जातोयस तू?
कुठं नाही खेळताय.
कुठं जात? हे आमच्या गावातल्या गाड्या आहेत. दिलरुबा.
व्हिडिओ.
हा माझ्या भावाचा मुलगा दीप. बघा, आम्ही एकच कलर घातले दो- दोघांनी टी शर्ट, कारण हे गणपती टी शर्ट आहेत. आमचा पाठी गाव आहे. त्याला बोललो चल कोणतं येतोय आता तो, कारण गावाला बघा कसं माझ्या घाम किती झाला बघा याला, कारण खेळायला सायकल चालवत होता मगाशी तो. चला, काल पण आलो होतो कोंडीवर, आज पण कोंडीवर चाललो आहे आई बरोबर. हे बघा आई आहे, आई चालते पुढे, ती कपडे धुवायला चालले.
चला चला गावात कापू काय जातात ना गवता. आले आंघोळ्या मासुद्या करून.
हे बघा, हे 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 जी कंपनी आहे ती स्ट्रॉंग बॉईज आहे. हे बघा, ते पण आता नदीवर आलेत. मला वाटतं नदीचं पाणी पूर्ण गेलं असेल असं वाटतंय मला. हां, चांगलं पाणी आहे ना.
कापतेस का? मग आमचा बघ आम्ही नाही गेलो.
हे बघा, काल पाऊस जोरात पडलेला आहे, आज शेतीची कामं चालू आहेत. हे बघा,
नाही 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 बे, हा कुठं हिरवा न्यायचा घराचा कसा.
हे बघा शे शेती पाटी आहे. खूप ऊन जोरात आहे एकदम, म्हणजे खूप गरम पण होतंय आणि ऊन पण भरपूर लागतंय. हे बघा, ही आमची गावची नदी आहे.
हे सगळे नदीवर आंघोळ करायला आले आहेत. हा बघा पाणी कसं वाहतोय नदीचा. आमच्या पाण्याचा आवाज असल्यामुळं मी बोलतोय एवढं कळत समजणार नाही आहे. हा बघा Kokan Hearted Boy आंघोळी करायला आलाय नदीवर. हा श्लोक आहे, श्लोक.
नाही तिथं मी बघितला
हा देव्या देवेंद्र सेडगे आंघोळ करण्यासाठी आलेले आहेत.
नाही तिथं.
हे बघा ही नदी आहे, ही इकडे खाली पण नदी आहे बघा, ही पाहू शकताय. हे बघा.
उडी मार उडी मार.
इथे सगळेजण पोहण्याची मजा घेत आहेत. गावाला आलं की खूप त्यांना मजा करण्यासाठी मिळते. हे बघा मी पण आलो आहे असंच सहज इकडे फेरी मार व्हिडिओ बनवण्यासाठी आलो खास. गावचा कसं माहोल असतो ते. हे छोटे छोटे मासे पकडले त्यांनी. हे बघा बॉटलमध्ये, हे बघा, हे बघा छोटे छोटे मासे पकडले. हा प्रथमेश आहे, प्रथमेश धाडवे.
हे प्रथमच इथे तो
ते बघा आई कपडे धुवायला आले तिथे. आई कपडे धुते.
हे टोपी तुला उड्या मारायला.
ते बघा आई कपडे धुते इथे. गावाला आलं की हीच मुलांची मजा. हा हा श्रेयश आरेकर, ए श्रेयश आरेकर.
हे आपा पक्का मोठा आहे. तिथं आलाय कवल कवल आहे कवल आहे लय मोठी आहे लय मोठी कवल आहे. अरे हात ठेव ना. हात ठेव त्याला, येऊ दे मध्ये, येऊ दे मध्ये, येऊ दे. ती तिकडून जाते का लक्ष दे. माझ्या पायाजवळ येतं. लय मोठा आहे, लय मोठा आहे.
हा पाणी कसा वाहतोय वरून. ही आई आहे कपडे धुते.
असे हे कपडे धुवून झाले आहेत, लुगडीही. आई आणि भावाचा मुलगा ते वाळत घालतात, सुकत टाकतात ते. ऊन पण भरपूर आहे. हे बघा, धुवून झाले का सगळीकडं असं कातलपट्टी आहे. सगळे कातलावर हे घालतात सुकत इकडे. हे बघा, आई घालते इथे. आमच्या भावकीतला बाहुबली श्रेयस
Yes yes.
इथे मासे पकडण्यासाठी ते झालेले होते. हा बघा, इथे खूप मजा करते. ए Kokan Hearted Boy कुठे गेला? Kokan Hearted Boy काय करतोय?
Bridge बनवते.
ए Kokan Hearted Boy किधर है?
इधर है, इधर.
इधर है क्या?
डॅम बनवते, डॅम. इंडियाचा नंबर वन डॅम.
हा डॅम बनवतोय. हे बघा, हे सगळ्यांची आता हे चालले, पाणी सा जमा करतात. हे बघा इकडे.
आता कर कर कली बाहुबली डली. अरे बाहुबली.
हा बघा श्लोक बसलाय बघा, बांधण घालते. आणि हा Kokan Hearted Boy काय करतोय काय माहिती. हे पहा
ओय, प्रथमेश.
गावाकडची मजा.
तिथला पकड झालेला आहे, पाणी वाढतंय हळूहळू.
हे बाणाची प्रॉब्लेम होत चालले. ही कुणाची आहे एवढ्या?
जादू.
त्यांना पॉलिश करतोय बघा, चिखलाने माखलेल्या चपली त्या पॉलिश करतोय तो. हे बघा, आईने कपडे धुवून झालेत, आता सुकलेत पूर्ण. आता मी त्यांची घड्या घालतोय. हे बघा, आई धुवून झाले कपडे, आता मी घड्या घालतोय त्यांच्या. आईला माझ्या मी मदत करतोय, मदत. आईला मदत करणं खूप गरजेचे आहे कुठच्याही गोष्टीमध्ये. हे असंच नव्हे तर कुठच्याही गोष्टीत, कामामध्ये वगैरे सगळ्यांनी मदत करत राहा, ज्याची आई वगैरे आहेत त्यांनी. हे बघा, मी घड्या घालतोय यांच्या, येत नाही तरी पण घालतोय.
तोंडाला मशेरी लावते.
आई दाखवा तिकडे. तेव्हा कपडे झाले धुवून. चल इकडे.
बघ काय येते.
जेव्हा आईचे कपडे धुवून झाले सगळे, आता आम्ही निघतोय घरी जायला. ऊन पण लागतोय भरपूर. आता निघू आम्ही.
आता कपडे धुवून झालेत, आम्ही चाललोय घरी. आई पाठवून येते. ती पण चालले कपडे धुवायला. हे आमची समीक्षा नाही, सायली, सायली दिदी, ते पण चाललेत कपडे धुवायला. हे बघा, कपडे धुवून आलेले आहे घरी आता. हे बोचक्यात पण कपडे आणले. हा व्हिडिओ इथं संपवतो मी.